Calcium, calcium, calcium. नमस्कार मित्रांनो, आजची माहिती एका कॅल्शियमबद्दल आहे. तर तुम्हाला एक बेस्ट कॅल्शियम पाहिजे म्हणून मी तुमच्यासाठी हा आजचा प्रोडक्ट आणलेला आहे. बेस्ट आणि चांगल्या कंपनीचे हे कॅल्शियम घेऊन आलो आहोत, याची माहिती संपूर्ण ऐकायची. आता तुम्हाला तर माहिती आहे, आपण कॅल्शियम घेतो म्हणजे पैसे देऊन घेतो, कोणच आपल्याला फ्रीमध्ये देत नाही. जे प्रोडक्ट दाखवणार आहे ते कॅल्शियम तुमचे पैसे परतफेड करून जनावराला शारीरिकदृष्ट्या एकदम स्ट्रॉंग बनवते. न्यूस्पार्क कंपनीचे OSTOPHOS-FS या नावाने हे प्रोडक्ट तुम्हाला सर्वांना बघायला मिळेल. रिझल्टच्या बाबतीत तुमची काळजी मी दूर करणार आहोत, कारण प्रोडक्ट तसं आहे ना. तर यात मित्रांनो तुम्हाला बघायला मिळेल calcium, phosphorus, vitamin D three, vitamin B twelve, carbohydrates आणि स्पेशल किलो कॅलरीज आणि किलो ज्युसेस. OSTOPHOS-FS या लिक्विडचा उपयोग तुम्हाला स्तनपान करणाऱ्या म्हणजे की दूध देणाऱ्या जनावराचे दुधाचे प्रमाण जास्तीत जास्त वाढलेले दिसेल. आणि हे मनाने नाही तर जनावर मालकांच्याकडून मी ऐकल्यानंतर सांगतोय तुम्हाला. जर आपले जनावर खूपच अशक्त असते किंवा सारखे सारखे आजारी असते, शरीर कमकुवत आहे, अशा तक्रारीमध्ये वापरून बघा. रिझल्ट कसा आहे वापरून बघायचाच आहे. वाढत्या दुधाबरोबर जनावराच्या दुधामधली फॅटचे प्रमाण हे OSTOPHOS-FS LIQUID घातल्यानंतर वाढते. रिझल्ट बघितल्यानंतर तुम्हाला समजूनच येणार. आणि असं नाही की फक्त मी सांगायचं म्हणून सांगतोय, रिझल्ट बघायचा वापरून शंभर टक्के दूध वाढणार. आता एक दोन तीन दिवसापूर्वी एक माझे रोजचे कस्टमर मला डबल डबल विचारत होते, दहा वेळा विचारलं, बाबा रिझल्ट आहे का, बाबा रिझल्ट आहे का, आणि स्वतःच पाच दिवसांनी येऊन मला रिझल्ट कसा आहे ते सांगितले. आणि वरून मलाच बोलते कस्टमर, तू दिलेलं कधीच औषध फेल गेलेलं नाही. आणि या कंपनीच्या या OSTOPHOS-FSमध्ये असे कोणतेही केमिकल घालून रिझल्ट देता येत नाही, कारण यात आहे तुम्हाला कॅल्शियम बरोबर योग्य पद्धतीने दिलेलं आहे, फॉस्फरस योग्य पद्धतीने दिलेलं आहे, इतर औषध ही योग्य पद्धतीने त्यात दिलेली आहेत. असं नाही की कोणतेही औषध डबल स्ट्रेंथ करून तुम्हाला देऊन रिझल्ट आणायचा आहे, असं काही नाही. चांगल्या कंपनीचे आणि स्वतः कंपनीचे प्रोडक्ट हे बनवले जाते या कंपनीमध्ये. OSTOPHOS-FS दुधाबरोबर जनावराचे वजन, उंची, आता जनावर आपण जर कालवड तयार करणार असेल तर अशा वेळी तुम्ही OSTOPHOS-FS वापरू शकता. हे सगळं रिझल्ट घेतल्यानंतर तुम्हाला समजून येईल. महालक्ष्मी मेडिकलमध्ये यायचं, OSTOPHOS-FS पाच लिटर घेऊन जायचं, रिझल्ट बघायचा, त्याचा उपयोग बघायचा आणि इतरांनी शेतकरी मित्रांना सांगायचा की वापरल्यानंतर त्यांचा रिझल्ट. आणि महत्त्वाचं म्हणजे की ही असं औषध जास्त महाग नाही, स्वस्त आणि मस्त. तर मित्रांनो, माहिती सोप्या भाषेत समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि लाईक केल्यानंतरच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे की योग्य आणि सोपी माहिती ही आपल्या चॅनलवर बघायला मिळते तुम्हाला आणि बघायला मिळेल. आणि जनावरांना लागणारे सर्व औषधे महालक्ष्मी मेडिकलमध्ये उपलब्ध आहेत, माफक दरामध्ये मिळतील. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.